झणझणीत तेवढाच तो तरेबाज असा आज आपण माशाचा रस्सा तयार करणार आहे. आज आपण रव मासे कसे बनवायचे ते बघतोय. रव मासे खायला एकच नंबर लागतात. एकदा जर तुम्ही आणून खाचाल ना तर दुसऱ्यांदा नक्कीच असे मासे बनवाल. अशी ही रेसिपी आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. रव माशाचा आज आपण रस्सा बनवतोय. त्यासाठी इथं आपण रव मासा अर्धा किलो एवढा घेतलेला आहे. इथं आपण आलं आणि लसणाची पेस्टही करून घेतलेली आहे. ती दोन्ही साईडला आपल्याला माशाला लावून घ्यायची आहे. असं आलं आणि लसणाची पेस्ट पहिल्यांदा लावायची, त्यामुळे ना माशाला चव खूप छान येते. त्यामुळे इथं आपण ना पहिल्यांदा आलं आणि लसूण लावून घेतलेलं आहे. नंतर मग त्याच्यावरती आपल्याला थोडंसं असं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार आत्ता घालायचं आहे, नंतर रश्श्यामध्येही आपण घालणार आहे. थोडीशी हळद घालायची आणि एक चमचा एवढं ना तेल घालून आपल्याला एक चमचा एवढं तेल घालायचं आहे आणि मासे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि अर्धा तास आपल्याला ना मुरवण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. अर्धा तासानंतरच आपण करायला घेणार आहे. तोपर्यंत इथं अर्धा तास एवढे आपण मुरवून घेणार आहे मासे. गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये आपण ना एक चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल पूर्णपणे असं पसरवून घ्यायचं. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला मासे ना फ्राय करता येतात. तेल पसरवून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता आपण इथं माशाचे पीस ठेवून घेतलेले आहेत. असे सर्व पीस आपण ना पॅनमध्ये ठेवून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपण ना लोच ठेवणार आहे आणि लो फ्लेमवरती ना आपल्याला एक साईडला आपल्याला मासा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. 1.5 मिनिट एवढा आपण ना एक साईडनी मासा फ्राय करून घेणार आहे आणि 1.5 मिनिटानंतर बघा इथं मी ना चमच्याने आता सर्व माशांना असे पलटवून घेणार आहे. म्हणजे दुसऱ्या साईडनी पण आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण 1.5 मिनिटानंतर सर्व मासे पलटवून घेतले. फ्राय झालेला मासा इथं आपण ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच पॅनमध्ये आता आपण एक चमचा एवढं तेल घालून घेणार आहे. आणि इथं अर्धी वाटी एवढी आपण कांद्याची पेस्ट करून घेतली ना ती घालून घेतली. चमच्याने चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण कांदा चांगला भाजून घेणार आहे. इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा ना बारीक करून घेतला होता तो घालून घेतलेला आहे. आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्याला एक छान असा ब्राऊन कलर येत नाही ना तोपर्यंत आपण इथं त्याला छान असा परतून घेतला. नंतर मग त्याच्यामध्ये आता इथं आपण टोमॅटोची पेस्ट घालून घेणार आहे. इथं आपण टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर ती चमच्याने चांगली परतून घ्यायची. टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला चांगली तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. म्हणजे त्याचा एक कच्चा वास जाईपर्यंत ना आपण कांदाही आणि टोमॅटोही चांगलं तेलामध्ये परतून घेणार आहे. छान असं तेल सुटलेलं आहे बघा आता. आता नंतर मग त्याच्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा एवढी घातलेली आहे. घरचा मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि जिरा पावडर इथं आपण अर्धा चमचा घातलेली आहे. हे सर्व मसाले आता आपण चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहे. मसाले मात्र आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत वाटणामध्ये. वाटणामध्ये मसाले मिक्स झाले की नंतर आपल्याला आणि ते थोडेसे मसाले ना तेल सुटेपर्यंत भाजायचे आहेत. तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर मग आता त्याच्यामध्ये आपण थोडेसं आणि पाणी घालून ना मसाले आणि भाजून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. मसाला आता आपण मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. त्यामुळे ना माशाचा रस्सा टेस्टला खूप छान होतो. त्यामुळे आपण त्यामध्ये थोडंसं तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घेतले. नंतर त्याच्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. असा थोडासा चिंचेचा कोळ घालायचा म्हणजे माशाचा रस्सा ना चवीला खूप छान लागतो. त्यामुळे त्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालून आता इथं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढंच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि भाजी उकळून घ्यायची आहे. रश्श्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला ना चवीनुसारच रश्श्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने सर्व रस्सा असा मिक्स करून घ्यायचा आहे. रस्सा मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला जे आपण फ्राय करून घेतले होते ना मासे, ते मासे आता आपल्याला रश्श्यामध्ये सोडायचे आहेत. हळूहळू सोडायचे रश्श्यामध्ये, कारण आपण त्यांना आधी फ्राय करून घेतलेला आहे. त्यामुळे रश्श्यामध्ये आपण सर्व मासे इथं सोडून घेतले. रस्सा आपल्याला मिडियम फ्लेमवरती उकळून घ्यायचा आहे आणि उकळल्यानंतर आता आपण बंद करून घेणार आहे गॅस आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तयार झालेला आहे रव माशाचा हा रस्सा. अगदी भाताबरोबर खायला तर एकच नंबर लागतो. तुम्हाला रोटीबरोबर खायचा असेल तर रोटीबरोबर पण खाऊ शकता. नक्की एकदा हा रस्सा करून खाऊन कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.